हृदयातील गुरुभेटीची तळमळ. हे नरहरी, माता आपल्या बाळाला कधी टाकते का? नाही ना? मग तूही माझी उपेक्षा करू नकोस. माझ्यासाठी माता, पिता, बंधू, मित्र, स्वकीय सर्व काही तूच आहेस. तूच माझी कुलदेवता, तूच सर्वस्व. माझ्या वंशात परंपरेने तुझीच सेवाभक्ती चालली आहे, म्हणून मीही तुझेच भजन करतो. हे श्री गुरुदेवा, तू माझे कष्ट व माझे दैन्य हरण कर. तू तसे केले नाहीस तर तुला कृपासिंधू कोण म्हणेल? तू विश्वाचे पालन करतोस, देवांचाही तूच समर्थ दाता आहेस असे पुराणे सांगतात. मला माझ्या मनीचे दुःख तुला कळत नसेल. अरे, तान्ह्या बाळाला काय हवे हवे ते त्याच्या आईला तात्काळ कळते. मग मला काय हवे ते तुला समजत नसेल. पण घेतल्यावाचून द्यायचे नाही अशी तुझी रीत असेल तर मी तुला काय देऊ ते तरी सांग.